नमस्कार, महावार्ता न्यूजमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मी सुशील वाघमारे. आज आपण नागेशवाडीच्या या शेती भागातल्या या शिवारामध्ये आहोत. या ठिकाणी गट क्रमांक 279, 80 आणि 81 या भागामध्ये असणारे हे जे डोंगर आहेत, हे डोंगर अगदी पोखरले गेलेले आहेत. या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये उत्खनन केलं गेलेलं आहे. हे उत्खनन करत असताना महसूल प्रशासनाची यांनी परवानगी घेतली आहे का, हा प्रश्न ऐरणीवर आहे. परंतु या ठिकाणी प्रत्यक्षदर्शी इथल्या एका ग्रामस्थांनी जी तक्रार दिलेली आहे, या तक्रारीमध्ये त्यांनी स्पष्ट उल्लेख केलेला आहे की हे सर्व करत असताना कसल्याही प्रकारची महसूलची परवानगी घेतली नसल्याने या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये यांनी उत्खनन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणचे तलाठी यांनी काय पाहिलेलं आहे, यांनी या संदर्भामध्ये काय केलेलं आहे, हे आपण अधिकचं नंतर जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी या ठिकाणी हे जे मोठ्या प्रमाणामध्ये उत्खनन केलं गेलेलं आहे, हे उत्खनन प्रत्यक्ष आपण पाहत असताना हे या ठिकाणी वास्तव दिसत आहे. हे उत्खनन दाखवू शकता आपण. हे आपण जर उत्खनन पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी उत्खनन केलेलं आहे. याबाबत तक्रारकर्त्यांचं मत काय आहे हे आपण जाणून घेऊया. सांगाल, या ठिकाणी कशा प्रकारचं उत्खनन केलेलं आहे आणि या संदर्भात आपण तक्रार कोणाकडे केलेली आहे?
आम्ही तक्रार कलेक्टर मॅडमकडे म्हणजे कलेक्टर ऑफिसला अर्ज दिलेला आहे गौण खनिजला आणि हे सगळं उत्खनन न परमिशन घेता उत्खनन केलेलं आहे. ह्याची कुठलीच परवानगी घेतलेली नाही. तलाठी मंडळ अधिकारी येऊन गेले, कुठलीही परवानगी घेतलेली नाही आमच्याकडून असं त्यांनी सांगितले. आणि हे उत्खनन जवळजवळ कंटिन्यू 3-4 वर्ष ह्यांनी उत्खनन केलेलं आहे.
मग आपली नेमकी मागणी काय आहे?
मागणी या उत्खननावर शासनानं उत्खनन का केलं हे शासनानं ह्यांना जाब विचारावा. ह्यांच्याकडून जी काही रॉयल्टी शासन भरून घेते ते नियमाप्रमाणे त्यांच्याकडून दंड वसूल करावा, रॉयल्टी वसूल करावी, हे आमचं स्पष्ट म्हणणं आहे.
या ठिकाणी हे जे तक्रार करते आहेत व्यंकट बाबूराव इंदळे यांचं मत आहे की या ठिकाणी हे जे उत्खनन केले गेलेलं आहे हे महसूल प्रशासनानं या उत्खननाची पाहणी करावी, यांनी नियमाप्रमाणे रॉयल्टी भरली का हे पाहावं. परंतु प्रत्यक्षात त्यांनी विचारणा केली असता हे कोणीही उत्खनन करत असताना रॉयल्टी वगैरे भरलेली नाही, परंतु प्रशासनानं यांच्याकडनं रॉयल्टी भरून घेऊन शासनाची फसवणूक करणाऱ्या विरोधात कठोर कारवाई करावी अशी त्यांची मागणी आहे. कॅमेरामॅन रुपेशसह सुशील वाघमारे, महावार्ता न्यूज, चाकूर.